सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
ABS क्रांती फोर्स बुलढाणा जिल्हा व पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले. त्या निवेदनात पोलीस भरतीत किमान वयोमर्यादा वाढवावी, एकाच दिवशी तारीख न देता 8 ते 10 दिवसांच्या फरकावर तारीख देण्यात यावी व या पावसाळ्यातही भरती न घेता 2 महिन्यानंतर शांत वातावरणात ही भरती प्रक्रिया घ्यावी. दिनांक 14 जून 2024 रोजी महाराष्ट्र पोलीस भरती सन 2022 ते सन 2023चे मैदानी चाचणी प्रवेश पत्र उपलब्ध झाले आहे.
जय हिंद सर, मी रेखा किसन शिंदे. मागील 2 वर्षापासून पोलीस भरतीची तयारी करत आहे, परंतु आमच्या हे तयारी करत असताना आम्हाला 2-3 असे काही मुद्दे आहेत की तुमच्यासमोर मांडायचे आहेत. जसे वयोमर्यादा, आम्ही जसं 2 वर्षापासून तयारी करत असताना कोरोना काळ गेला, आपल्याला माहीतच आहे. तर हे काळ गेल्यानंतर आमचे कसं 2 वर्ष वाढलेले, 2 वर्ष वेस्ट गेलेले आहे आणि ते वेस्ट जात असताना आम्ही कुठेतरी वयामध्ये कमी पडत आहोत, हे पण एक मुद्दा आहे. सोबतच दुसरा मुद्दा असा आहे की पावसाळ्यामध्ये राहण्याची व्यवस्था कुठं, आम्ही लेडीज आता सपोज आम्ही कुठं जातो तेव्हा जात असताना आमच्या तिथं कुठं रिलेशन म्हणजे रिलेटिव्ह नसतात, सपोज आम्ही कुठं राहायचं, राहायची व्यवस्था कुठं. त्याचबरोबर पावसाळ्यात त्या ग्राउंडवर जर पावसाळा पडला म्हणजे पाऊस जर आला तर पाऊस आल्यानंतर रनिंग वगैरे करत असताना पॉईंट स्टार्टिंग घेताना दुसऱ्या राज्यामध्ये जर पाऊस आला नाही तर तेथील जे विद्यार्थी असतात ते मार्क्सनी पुढे जात असतात. हा पॉईंट पण आमच्यामध्ये एक पॉईंट हे करत असतो, म्हणजे मागं पुढे होऊन जातो. त्याचबरोबर याच्यामध्ये एक पण लेडीजचा प्रॉब्लेम आहे की सामान्य घरामध्ये असताना आमच्याकडे तेवढे पैसे अवेलेबल नसतात. पैसे अवेलेबल नसतात म्हणजे आम्ही तोच तो खर्च करू शकत नाही वारंवार. आणि असे पैसे खर्च करू म्हणजे आम्ही सामान्य घरातलं असल्यामुळेच आमची तेवढी हालत नसते की पैसे खर्च करायचे आणि एवढा सर्व खर्च मॅनेजमेंट जुळून आणायचा, हे सर्व आमच्या लेडीजला तर म्हणजे शक्य पॉसिबल होत नाही. एवढंच माझी विनंती आहे भारत सरकारला, त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना की आमची काहीतरी सोय करावं, सोबतच आमची वयोमर्यादा वाढवून द्या. आणि एवढंच नाही तर आमच्या लेडीजचा पण काहीतरी विचार करा. म्हणजे 2 महिन्यानंतर पाऊस आहे, 2 महिन्यानंतर आमची पोलीस भरती घेण्यात यावं, जेणेकरून आम्ही त्यामध्ये काहीतरी प्रॅक्टिस वगैरे करून आमचं ग्राउंड निघू शकेल व हा आमचा भविष्याचा प्रश्न आहे, असे आमची मागणी आहे.
जय हिंद, मी नागेश्वर पाटेकर. आज स्थानिक तहसील कार्यालय शेगाव या ठिकाणी जय हिंद युवा क्रांती दल व विद्यार्थ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्य गृहमंत्री यांना निवेदन दिलं की आगामी पोलीस भरतीत किमान वयोमर्यादा वाढवावी. त्याचप्रमाणे 5 विभागात जे एकसारखे पोलीस मैदानी चाचणी होत आहे त्याच्यात बदल करून 8 ते 10 दिवसाचा वेळ वाढवून द्यावा. त्याच पद्धतीने हे जे निसर्गाचा पाऊस चालू आहे आता, या पावसाला ब्रेक लागल्यानंतर म्हणजे किमान 2 महिन्यानंतर ही पोलीस भरती घ्यावी अशी विनंती या निवेदनाच्या द्वारे केली. आणि आम्ही जय हिंद युवा क्रांती दलच्या वतीने जाहीर आवाहन सुद्धा करतो, जर का आज रात्री 8 वाजेपर्यंत हे माघार घेतलं नाही, हे 2 महिने पुढे भरती केली नाही, तर आम्ही उद्या दुपारी 12 वाजता तीव्र अशा स्वरूपात आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी करू. जय हिंद, इन्कलाब.
नमस्कार, माझं नाव अपेक्षा दिलीप तायडे आहे. मी पोलीस भरतीसाठी आता पोलीस भरतीची कॅन्डिडेट आहे. मी सरकारने जे आम्हाला रोजगारासाठी संधी उपलब्ध करून दिली आहे त्याच्यासाठी मी मनापासून धन्यवाद म्हणते. पण जी सरकारने आता जी भरतीची प्रक्रिया सुरू केली आहे त्या पावसामुळे आमचे ग्राउंड पाहिजे तसे आम्ही त्या ग्राउंडमध्ये मार्क्स घेऊ नाही शकू. तर सरकारनं एवढीच विनंती करते की सर, आमचे ग्राउंड थोडेसे समोर ढकलून द्या, पावसाळ्यानंतर आमचे ग्राउंड घ्या. पण नंतर 4-5 महिन्याच्या फरकामुळे ज्या विद्यार्थ्यांचा वयोगट वयाचे नुकसान होणार आहे, ते वयोगटातून कमी होणार आहे, त्यांना एक संधी उपलब्ध करून द्या, एवढीच मी सरकारना विनंती करते. धन्यवाद.
महाराष्ट्रातील शेकडो पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचा विचार करावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर येऊन तीव्र आंदोलन करणार असा इशारा नागेश्वर पाटेकर यांनी दिला. यावेळी विठ्ठल पाटेकर, प्रेम सावळे, अर्जुन जमाव, रोहन चराटे, पवन सोळंके, मंगेश तायडे, मंगेश गवई, अक्षय पाटेकर, स्नेहल सातपुते, वैष्णवी सोलंकरनिशी, निधी सोनवणे, पायल झंके, गंगा दाभाडे, आचल शेगावकर, आम्रपाली इंगळे, सुशांत इंगळे, प्रेरणा रोचतकर व असंख्य विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.